जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची शुक्रवार रोजी विधानसभा निहाय बैठक संपन्न झाली. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा करून पक्षात्मक कार्यावर संवाद साधण्यात आला. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची उपस्थिती होती. सर्व पदाधिकाऱ्यांना यावेळी त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी चंद्रकांत खैरे, संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, आमदार उदयसिंह राजपूत, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे व महिला आघाडी जिल्हा संघटिका राखी परदेशी यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील उपस्थित होते. जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची शुक्रवार रोजी विधानसभा निहाय बैठक संपन्न झाली. आगामी निवडणुकीच्या दृष्टीने चर्चा करून पक्षात्मक कार्यावर संवाद साधण्यात आला. यावेळी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची उपस्थिती होती. सर्व पदाधिकाऱ्यांना यावेळी त्यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी चंद्रकांत खैरे, संपर्क प्रमुख विनोद घोसाळकर, आमदार उदयसिंह राजपूत, मराठवाडा सचिव अशोक पटवर्धन, जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे व महिला आघाडी जिल्हा संघटिका राखी परदेशी यांच्यासह अन्य पदाधिकारी देखील उपस्थित होते.